हाय हॅलो नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरितानी खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये, दिवाळी ब्लॉग म्हणू शकता. कारण हश असं झालं होतं, हश <laughs> दिवाळीचं शॉपवरचं वर्कलोड उरकता उरकता इतका कंटाळा आला होता, पण ते पर्याय नव्हता. समोरच्या ऑर्डर दिल्याशिवाय आपल्याला सुटणुका नव्हती. कारण घेतलेल्या ऑर्डर आणि न ना म्हणता नको म्हणता घेतलेल्या ऑर्डर अशा खूप साऱ्या ऑर्डर आल्या होत्या. आणि ऐन वेळेला दोन दिवस अगोदर हातशिलाईवाली कारागीर आमची गेली गावी आणि लक्ष्मीपूजनाच्या अगोदर दोन दिवस ही सुनीता गेली गावी. त्याच्यामुळे माझी एकटीची तारांबळा एवढी उडाली होती की काय सांगू, अक्षरशः जीव रडकुंडीला आला होता. आणि ते कंप्लीट करता करता म्हणजे रडूसुद्धा येऊ द्यायचं नव्हतं <laughs> जरी रडू आलं तरीसुद्धा, कारण किती आहे ना काम काम काम, रात्रंदिवस तेच काम तेच काम. दसरा झाल्यापासून ही कामं चालूच होती. दसऱ्यानंतर लगेचच दिवाळी आल्यामुळे खरंच आपल्याला टेलर लोकांना म्हणायचं आहे मला, आपल्याला म्हणजे अजिबात विसावा नव्हता. आणि दिवाळी होईपर्यंत तर कसलंच आपण कंटाळा आलाय, थांबलोय, दुखतंय खुपतंय काहीही म्हणायला चान्स नव्हता. घरचं काम आहे, साफसफाई आहे, पाहुणे रावणे, लेकरं बाळं, जेवण खाणं, काही काही कशालाही जागा नव्हती म्हटला तरी वावगं ठरणार नाही. कारण तुम्ही जर टेलर असाल तर खरंच इतक्या सगळ्या धावपळीतून आपण कसे कसे मार्ग काढतो आणि कसा कसा सण रेटून नेतो हे आपल्यालाच माहीत आहे. कारण घरी कुठल्याही सणावाराला आपल्याला मात्र सणाच्या अगोदर तयारीही नसते, सणाच्या दिवशी सेलिब्रेशनही नसतं आणि सणवार आला म्हणून हाऊस माऊसही नसते. हे अगदी म्हणजे साडी घेतल्यापासून घालेपर्यंत ती वेळ येईल असं होत नाही, कारण दुसरी साडी दुसरा ब्लाऊज कॉन्ट्रास्टचा आपण घालतो. तुम्हीही पाहिला असाल बराच वेळेला माझंही असं होतं. आणि सगळ्या ताई मला विचारायच्या, अगं ताई तू कंटिन्यू शॉपवरती असते, मग घरी जाते कधी, जेवते कधी, <laughs> आराम कधी करते, त्याहून जास्त दिवाळीचा फराळ तुझा कधी होतो, तू दिवाळीचा फराळ करते कधी? तर त्याच ताईंसाठी हा स्पेशल ब्लॉग आहे. कारण इतक्या आतुरतेने, इतक्या आपुलकीने मला त्या विचारतात, एवढ्या प्रेमाची ओढ त्यांची असते की बिचारी एवढं काम करते, मग घरादाराला वेळ देते की नाही, सणवार बनवते की नाही. तर त्यांच्याचसाठी म्हटलं चला हा छोटासा का होईना दिवाळी फराळाचा आणि दिवाळीच्या नंतरचा, म्हणजे आजही दिवाळी पाडवा आणि त्या दिवशी मी हा ब्लॉग बनवते. कारण लक्ष्मीपूजनापर्यंत अजिबात कुठेही सांधा नव्हता घरी कुठे काय बनवायचं म्हणायला. तर लक्ष्मीपूजन झाल्यानंतर निवांत झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दिवाळी पाडवा होता, मग मी सुट्टी घ्यायचं ठरवलं होतं. तरी पण शॉपवरून कॉल येतात, त्याच्यामुळे मला संध्याकाळी जावं लागणार आहे. तर सकाळी नाश्ता पाणी जेवण खाणं उरकून आज सागरं संगीत स्वयंपाक केलेला आहे. स्वयंपाकामध्ये काय केलं तर तुम्ही म्हणाल म्हणजे रेग्युलरमध्ये भाकरी भाजी, डाळ भात, खिचडी भात, वरण भात ह्याच्यावरती चाललं होतं. आज व्यवस्थित सगळा स्वयंपाक करून घरच्यांना घातलेला आहे, कारण त्यांनी मला खूप साथ दिलेली आहे, खूप हेल्प करतात सगळेच मिळून, त्याच्यामुळेच आपण या गोष्टी करत असतो. एकटीच्या जीवावरती हे होणं शक्य नाही. माझी टीम म्हणा शॉपवरची किंवा माझ्या घरचे मेंबर म्हणा, फॅमिली मेंबर खूप सपोर्टिव्ह आहेत आणि त्याच्याचमुळे मी ह्या सगळ्या गोष्टी साध्य करू शकते करू शकते आणि त्यांच्याचसाठी आजचा पूर्ण वेळ काढलेला आहे. सगळं नाश्ता झाला, चहा पाणी झालं, त्यानंतर व्यवस्थित स्वयंपाक झाला आणि जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मी हे करायला घातलं होतं. सकाळी उठल्यानंतर नाश्ता करायच्या अगोदर, आंघोळ पाणी करायच्या अगोदरच लाईट गेली. मग म्हटलं आंघोळ वगैरे करून घेतली आणि लाडवाचं भाजायला घेतलं, बेसनाच्या लाडूचं. आणि कारभाऱ्यांना म्हटलं तुम्ही एवढे बेसनाचे लाडू मी भाजून दिले की मिक्स करून देते, बांधायचं काम तुम्ही करायचं, कारण ते बांधत बसले तर बाकीचं काम होणार नाही. थोडंसं माझा हात आता कटिंगमुळे पण दुखायला लागलेला आहे, त्याच्यामुळे म्हटलं लोड होईल. सो ते म्हटले ठीक आहे. त्यांनी सगळे बेसनाचे लाडू बनवून दिलेले आहेत आणि मी फराळामध्ये काय काय केलेलं आहे, थोडंफार झालेलं आहे. एवढ्याच ह्याच्यामध्ये हाऊस भागलेली आहे, <laughs> बाकी काही करायची इच्छाच राहिलेली नाही म्हटलं तरीही चालेल. चला तर मग पाहूया आपण फराळामध्ये काय काय बनवले आणि अगदी मोजकेच दिवाळी म्हणून एखाद्याला देता येतील किंवा कोणी आलं तर फराळ करा म्हणता येईल <laughs> यासाठी या गोष्टी बनवलेल्या आहेत. साहित्य सगळं आणून ठेवलं होतं, सगळं सामान डीमार्टवरून भरून ठेवलं होतं. पण कसं आहे माहिती आहे, आपल्याला वेळच नाही आहे. या म्हणजे हा उद्देश असतो सामान भरायचा की वेळ मिळाला तर करू, कारण गेल्या वर्षी अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत जागून मी फराळ केला होता, पण खूप लोड होतो, त्याच्यामुळे यावेळेला काही नादी लागलीच नाही. मग दिवाळी झाल्यानंतर घरचेही म्हटले ठीक आहे, नको जास्त त्रास करून घेऊ, दिवाळी झाल्यानंतर थोडेफार गोष्टी बनव, कारण मोजकेच आता खातात, लहान मुलं असल्यानंतर खूप दिवाळी दिवाळी असते, पण आता ती थोडीशी क्रेज कमी झालेली आहे मुलं मोठी झाल्यामुळे सुद्धा. तर काय काय बनवले तुम्हाला दाखवते आणि कसं झालंय काय झालंय हे तुम्ही मला सांगायचं आहे, कारण खूप धावपळीमध्ये बनवलेलं आहे, छान बनलंय. तुम्ही जवळपास असाल तर या माझ्याकडे फराळाला आमंत्रण देते, दिवाळीचं दिवाळी झाल्यानंतर का होईना पण या फराळाला.
तर सुरुवात करते फराळ बेसनाच्या लाडूपासूनचा. बेसनाचे लाडू बनवलेले आहेत आणि हे बेसनाचे लाडू बनवायची माझी जी पद्धत आहे ते सांगते, कारण टाळ्याला चिकटतात बेसन लाडू खाताना, म्हणून आमच्या घरचे बेसन लाडू म्हटले की टाळ्याला न चिकटणारे करा असे म्हणतात. त्यामुळे मी ह्या बेसनाच्या लाडूसाठी जे आपण साखरेची पावडर, पिठी साखर वगैरे वापरतो ती न वापरता मी ना तगार बनवते घरीच, म्हणजे साखरेचा पाक बनवायचा. त्यासाठी एक किलो साखर घ्यायची, एक ग्लास पाणी घालायचं, त्याचा पूर्ण पाक बनेपर्यंत आपण ढवळत राहायचं आणि एकदा का पाक बनला की तो पुन्हा घट्ट व्हायला लागतो आणि घट्ट झाली की ती थोडीशी थंड झाली, एक चमचा त्याच्यात तूप टाकायचं, सरसरीत चांगली मोकळी होते. आणि ती तगार बनलेली जी असते किंवा भुरा म्हणतो आपण साखरेचा भुरादा, तो सुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर तो भुरादा थंड झाला की त्याला मिक्सरला लावायचा आणि मग ह्या भाजलेल्या बेसनाच्या पिठीमध्ये मिक्स करायचा. याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर आपला जो कुकिंग चॅनल आहे स्वादकट्टा, त्याच्यावरती मी लास्ट इयर शेअर केलेली आहे की साखरेचा बुरादा किंवा साखरेची आपण ही पिठी बनवतो किंवा तगार बनवतो ती कशी बनवायची. त्याच्यामुळे लाडू अगदी रवाळदार होतात बघा, एकदम असे रवाळ झालेले आहेत आणि खाताना तोंडामध्ये इतके खमंग लागतात की जिभेवरती ठेवता क्षणी विरघळतात, अजिबात टाळ्याला चिटकत नाही, काही नाही. असे ह्याच्यामध्ये बेदाणे ड्रायफ्रुट्स वगैरे मी कुटून घातलेले आहेत थोडेसे तुपामध्ये भाजून. आणि हे साधारण दीड किलोचे लाडू होते. आता केल्यापासून दोन चार ह्यातले संपलेले सुद्धा आहेत, कारण लेकाला माझ्या दिवाळी फराळ कधी करेल झालं होतं, सो त्याने थोडंसं टेस्ट केलेले आहे. त्यानंतर हे लाडू झाले तर ह्यातले काहीसे अजून एका ताटामध्ये थंड करायला ठेवलेले आहेत आणि एवढे आहेत, नाही म्हटलं तर एक शंभर वर्षे असतील. आणि ही आहे चकली. आता ही चकली मी भाजणीची न करता तांदळाच्या पिठाची करते, कारण तांदूळ आणि भाजकी डाळ म्हणजे समजा एक किलो जर तांदूळ असतील तर पाव किलो भाजकी डाळ व जास्त आपलं चिवड्यामध्ये आपण वापरतो ती भाजकी डाळ वापरते आणि चकल्या केलेल्या असतात, कारण भाजणी वगैरे करायला अजिबात वेळ नसतो आपल्याला. आणि ह्या चकल्या खूप छान असतात, अगदी भाजणीसारखी त्याला पण टेस्ट येते. बाकीचे मसाले तुम्ही जे काय आहे तुमच्या पद्धतीने घालू शकता. तिखट मीठ तुम्हाला जसं लागतं त्या पद्धतीने घालायचं आहे. वरून मग आपले तिखट मसाले, थोडासा जिरा, थोडासा ओवा, थोडासा तीळ घालून हळद, मीठ, हिंग घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये छान त्या सगळ्याला उकळी काढायची आहे आणि थोडंसं तेल सोडायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पीठ मळायचं आहे. पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. मी अगदी मळून ठेवलं आणि जेवायला घेतलं. जेवून झाल्यानंतर ह्याचं पीठ मळून मग पुन्हा हे आमचे कारभारी करू लागलेले आहेत. त्यांनी हे सगळे आकडे पाडून दिले आणि मी तळून घेतलेले. त्याच्यामुळं एकाला दोन हात असल्यामुळे पटापट पटापट हा फराळ आहे तो उरकतो किंवा कुठलाही पदार्थ करताना पटकन उरकला जातो. आता ह्या चकल्या कितीच्या केलेल्या आहेत तर ह्यासुद्धा मी दीड किलोच्या केलेल्या आहेत. ही परात भरून झालेल्या आहेत दीड किलोच्या चकल्या. चकल्या झाल्यानंतर आणि छान झालेत बरं का, कुठेही त्याला तेल नाही राहिलेलं, कुठेही त्याच्यात तेल मुरलेलं नाही आहे किंवा खायलासुद्धा अशा खमंग लागत आहेत. आणि मेन कौतुक आमच्या कारभाऱ्यांचं म्हणजे त्यांनी एक आणि एक चकली छोट्या छोट्या अशा आकड्यांमध्ये पाडलेली आहे. मी म्हणत होती कशाला एवढे छोटे छोटे करत बसा, थोडेसे मोठे टाकलात तर पटकन होईल, पण बघा एवढं सांगूनही त्यांनी अगदी म्हणजे जेवढे वेडे आहेत तेवढेच घातले आहेत. एकसारख्या सगळ्या चकल्या केलेल्या आहेत, म्हणजे अगदी सुगरण मागे पडेल <laughs> अशा चकल्या यांनी काढून दिलेल्या आहेत किंवा आकडे पाडून दिलेले आहेत. त्यानंतर नंबर येतो चिवडोबाचा. आमचा हा चिवडोबा जो आहे हा सुद्धा मी एक किलोचा केलेला आहे. आणि आमच्याकडे हा चिवडा जो आहे भाजक्या पोह्यांचा करतात. भाजके म्हणजे अगदी लहानपणापासून आम्ही हा चिवडा खात आलेलो आहोत भाजक्या पोह्यांचा, त्यामुळे याच पोह्यांचा चिवडा जास्त आवडतो, नाहीतर मग डायट पोह्यांचा, चपट्या पोह्यांचा चिवडा आमच्याकडे जास्त आवडत नाही आणि खाल्लाही जात नाही, त्याच्यामुळे करण्याचा काही प्रश्न येत नाही. खमंग खुसखुशीत असा हा चिवडा झालेला आहे आणि हा सुद्धा मी एक किलोचा केलेला आहे. आणि स्पेशली म्हणायचं तर चकली चिवड्यासाठी जो मसाला आहे तो बाहेरचा मी न आणता घरातच मसाला तयार करते. त्याचीसुद्धा तुम्हाला रेसिपी हवी असेल तर आपल्या स्वादकट्टा या कुकिंग चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन तिथे सर्च करू शकता आणि दिवाळी आयटममध्ये दिवाळी फराळामध्ये तुम्हाला हे सगळे मसाले कसे करायचे हे सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आत्ता मात्र तिकडे त्या कुकिंग चॅनलवरती बरेच दिवस झाले व्हिडिओ काही अपलोड करायला झालेलं नाही, कारण इथेच हे करता करता नाकी नव्हे तर त्याच्यामुळं तिकडे अजिबात लक्ष देता आलेलं नाही. सो हा सुद्धा एक किलोचा चिवडा झालेला आहे आणि छान खमंग अशी ह्याला सुद्धा टेस्ट आलेली आहे. सो आत्ता सध्यापुरते माझे हे तीन पदार्थच झालेले आहेत आणि एवढ्यातच मला वाटलं आता बस झालं. पुढचं जे काय आहे करंजी करायची फार इच्छा होती, पण अजून काही ती करावी अशी इच्छा झालेली नाही आहे तीव्र. <laughs> त्याच्यामुळे एवढ्याच फराळावरती मी आता समाधान मानते, कारण खाणारेसुद्धा खात नाहीत, गोड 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 इतकं झालेलं आहे की त्याच्यामुळे फराळ म्हटलं की नको वाटतं. आणि जसं जसं दिवाळीचा फराळ संपत येईल तसं मात्र आपल्याला त्याची अगदी चव येते. आणि इकडे आमची मनुबाई बघा आराम करते, ते सुद्धा मी किचनमध्ये असताना लुडबुड लुडबुड करते आणि आता इकडे तिचासुद्धा आरामाचा टाईम झाला आहे, त्याच्यामुळे निवांत झोपले. मनू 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 हलकेसे डोळे उघडते बघा आवाज दिल्यानंतर.
तिचा
इथे स्लीपिंग टाईम चालू आहे, हा तिचा सेशन आहे आरामाचा, अजिबात डिस्टर्ब कोणी करायचं नाही म्हणते, म्हणून एका साईडला सोफ्याच्या कॉर्नरला जाऊन झोपली आहे. तर मी तर एवढी बोलतीये, आवाज येतो तरीसुद्धा तिला काही फरक पडत नाही. सो हा आपला फराळ एवढा रेडी झालेला आहे. तुम्हाला आवडला असेल तर तशी कमेंट करा, तुम्ही काय काय फराळाचे पदार्थ केले हे सुद्धा सांगा, कारण दिवाळी म्हणता म्हणता कामाचा एवढा लोड बघता बघता खरंच आपला दिवाळ निघून जातंय. <laughs> तर ना आता जाम कंटाळा आलेला आहे, आज अजिबात काहीही करण्याची इच्छा नाही. सो पुढे मन झालं तर शंकरपाळे गोड, शंकरपाळे तिखट आणि चिरोट्या आणि करंजी हे आयटम जे आहेत ते केले जातील, नाहीतर मग एवढ्यावरतीच दिवाळी भागवली जाईल. तर हा माझा दिवाळी फराळाचा घाट जो मी घातलेला आहे तो इथपर्यंतच पुरा झालेला आहे, अगदी हाऊस फिटलेली आहे म्हटला तरी चालेल. आणि नाही का आता इथून पुढे काही पदार्थ करावे अशी अजिबात इच्छा नाही आहे, पूर्ण अंग असं सगळं कंटाळून गेलेलं आहे, कारण माणूस आहे किती काम करेल नाही का, स्वतःसाठी अजिबात वेळ नाही आहे, काही नाही आहे. सो इथपर्यंतच माझा हा दिवाळी फराळ झालेला आहे. तुम्हाला दिवाळी फराळ आपला आवडला असेल तर तशी कमेंट करा. ह्या चकली, चिवडा आणि बेसनाचे लाडू याच्यामध्ये तुम्हाला कोणता पदार्थ आवडतो हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मला नक्कीच आवडेल जाणून घेण्यासाठी. आणि आपला हा फराळाचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच इन्स्टा पेजला सुद्धा फॉलो करायला अजिबात विसरू नका. बाय.